मी अशोक गायकवाड, विश्वकर्मा वंशी समाज संघटनेचे तालुका अध्यक्ष, मी आवाहन करतो की 17 सप्टेंबर वेरूळ येथे 17 सप्टेंबर 2025 विश्वकर्मा वंशी समाज मेळाव्यास उपस्थित राहावे. राज्याच्या राजकारणामध्ये आणि समाजकारणामध्ये विविध विश्वकर्मा वंशीय समाजाला सन्मान मिळण्यासाठी आगामी काळात समाजामध्ये जनजागृती होण्यासाठी येत्या 17 सप्टेंबर रोजी वेरूळ येथे श्री विश्वकर्मा वंशीय समाज मेळाव्याच्या कार्यक्रमाचा लाखोच्या संख्येने उपस्थित राहावे ही विनंती. जय विश्वकर्मा. या कार्यक्रमास महाराष्ट्राचे राज्य संस्थापक अध्यक्ष नागरावजी पांचाळ सर तसेच अरुणरावजी भालेकर, विलासराव पवार या कार्यक्रमास उपस्थित राहणार आहे. तरी मी असे आवाहन करतो की सर्व समाज बांधवांनी हजारोच्या संख्येने उपस्थित राहावे. जय विश्वकर्मा.